अंजीर हे एक असं ड्रायफ्रूट आहे जे आपल्या आयुर्वेदात अमृतासारखं मानलं जातं. हे फळ केवळ चविष्टच नाही, तर पोषणमूल्यांनी भरलेले आहे. अंजीरमध्ये जीवनसत्वे, खनिजे, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि नैसर्गिक साखर असते, जे शरीराच्या अनेक कार्यांसाठी उपयुक्त ठरतात. हे फळ ताजे आणि सुके दोन्ही स्वरूपात सेवन करता येते आणि त्याचे फायदे शरीराच्या विविध भागांवर सकारात्मक परिणाम करतात. अंजिराचे सेवन केल्यामुळे महिलांना हार्मोनल समस्या आणि मासिक पाळीच्या त्रासामध्येही फायदा मिळतो. अंजीर पचनसंस्थेस मदत करते, हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तशुद्धी करते, त्वचा आणि केसांच्या आरोग्यास उपयुक्त ठरते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अंजीर खाण्याचे जबरदस्त फायदे, जे कदाचित तुम्हाला माहीतही नसतील. तुम्ही व्हिडिओ बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नाही का? चला लगेच करा. तुमच्यासाठी येणार आहेत नवे आरोग्य टिप्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. पचनशक्ती सुधारते. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. यामुळे आतड्यांची हालचाल सुरळीत होते, बद्धकोष्ठता कमी होते, गॅस व ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, पोट हलकं व स्वच्छ राहते. रोज सकाळी भिजवलेले सुके अंजीर रिकाम्या पोटी खाल्ल्यास पोट साफ होते, शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, पचनक्रिया नैसर्गिकरित्या मजबूत होते. रक्तवाढीस मदत करते. अंजीरमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रक्तशुद्धी करतात आणि शरीरात रक्ताची कमतरता भरून काढतात. त्यामुळे अशक्तपणा कमी होतो, चक्कर येणं, थकवा कमी होतो. महिलांसाठी अंजीर विशेष फायदेशीर ठरतात. हाडे व सांधे मजबूत करते. अंजीरमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन के असते, जे हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक असते. नियमित अंजीर खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात आणि ऑस्टिओपोरोसिस, हाडांची झीज टाळण्यास मदत होते. अंजीरमध्ये उपस्थित असलेले बोरॉन हे शरीरातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे योग्य प्रमाण राखण्यास मदत करते. त्यामुळे वृद्ध व्यक्तींना हाडांचे विकार होण्याचा धोका कमी होतो. लहान मुले आणि गरोदर स्त्रियांसाठी देखील अंजीर फायदेशीर आहे, कारण त्यात असलेले पोषक तत्व हाडांच्या विकासासाठी महत्त्वाचे ठरतात. हृदय निरोगी ठेवते. अंजीर हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तसेच अंजीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोन्यूट्रिएंट्स रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतात आणि कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रित ठेवतात. अंजीरमध्ये उपस्थित असलेले पॉलिफेनॉल आणि फ्लेव्होनॉइड्स हे हृदयाच्या पेशींना संरक्षण देतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. त्यामुळे नियमित अंजीर खाण्याने हृदयाचे आरोग्य सुधारते आणि दीर्घायुष्य लाभते. मधुमेह नियंत्रणात मदत.
अंजीरमध्ये नैसर्गिक साखर असली तरी त्यातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करतात. अंजीरमध्ये उपस्थित असलेल्या क्लोरोजेनिक ॲसिडमुळे इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते आणि ग्लुकोजचे शोषण नियंत्रित होते. त्यामुळे मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी अंजीर फायदेशीर ठरू शकते. मात्र त्याचे प्रमाण मर्यादित ठेवणे गरजेचे आहे. डायबेटीस असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच अंजीर खावे. वजन कमी नियंत्रणात मदत. अंजीरमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे पोट भरलेले वाटते आणि वारंवार भूक लागत नाही. परिणामी वजन नियंत्रित राहते. अंजीरमध्ये उपस्थित असलेले पचनास मदत करणारे घटक चरबीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे त्यांनी अंजीर स्नॅक्स म्हणून खाण्याचा पर्याय निवडावा. मात्र प्रमाण जास्त नको, कारण अंजीरमध्ये नैसर्गिक साखरही असते. त्वचा सुंदर व तेजस्वी करते. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट्स व व्हायटमिन्स असतात. अंजीरमध्ये असलेले व्हायटमिन सी त्वचेला चमकदार बनवते आणि त्वचेवरील डाग कमी करते. अंजीरमध्ये असलेले फायटोन्यूट्रिएंट्स त्वचेच्या पेशींना पुनरुज्जीवित करतात, ज्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी होतात. चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो, पिंपल्स कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यामुळे संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण मिळते. विशेषतः सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करण्यासाठी अंजीर उपयुक्त आहे. ऊर्जा व ताकद वाढवते. अंजीरमध्ये असलेली नैसर्गिक साखर शरीराला त्वरित ऊर्जा देते. त्यामुळे थकवा, अशक्तपणा किंवा कमी एनर्जी वाटत असल्यास अंजीर सेवन करणे फायदेशीर ठरते. अंजीर हा उत्तम नैसर्गिक ऊर्जा स्रोत मानला जातो.
अंजीर कसे आणि केव्हा खावे?
रात्री दोन ते तीन सुके अंजीर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उपाशीपोटी खा. दुधासोबत घेतल्यास जास्त लाभ होतो. महत्त्वाची सूचना: जास्त प्रमाणात अंजीर खाल्ल्यास अतिसार होऊ शकतो. मधुमेह व ॲलर्जी असलेल्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपली दिनचर्या अधिक निरोगी आणि सुदृढ बनवण्यासाठी अंजिराचा आहारात समावेश करा आणि त्याच्या गुणकारी प्रभावांचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. आरोग्यविषयक असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. अशीच उपयुक्त, विश्वासार्ह आणि आयुष्य निरोगी बनवणारी आरोग्यविषयक माहिती घेऊन आपण पुन्हा भेटू एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. निरोगी रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.